बघा, सईने आठ कागद चाळीस मिनिटात टाईप केलेत तर एकवीस कागद टाईप करण्यास तिला किती वेळ लागेल असा प्रश्न आहे. लक्षात घ्या, इथं कागद लिहा आणि इथं टाईप करण्यासाठी लागणारा वेळ जो मिनिटामध्ये दर्शवला, असे दोन भाग शब्दांकित करा. आठ कागद टाईप करण्यासाठी लागणारा वेळ आहे चाळीस मिनिटे. प्रश्न एकवीस कागद टाईप करण्यास तिला किती वेळ लागेल याचा त्रिराशिक पद्धतीनं नुसता तिरपा गुणाकार, जसा की एकवीसचा चाळीस सोबत आणि या आठचा प्रश्नासोबत हा भाग पाचनं जातो आणि एकवीस गुणिला पाच, पाच एक पाच आणि पाच दोन्ही दहा, एकशे पाच मिनिटामध्ये हे उत्तर आलं. एकशे पाच मिनिटे म्हणजे साठ मिनिटाचा एक तास, एक तास आणि पंचेचाळीस मिनिटे हे या प्रश्नाचं उत्तर आहे. पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेला. ओके.